Monsoon यंदा 12 दिवस आधीच राज्यात दाखल झालाय. मुंबईला सुद्धा पावसाने चांगलं झोडपून काढलंय. पहिल्याच पावसात मुंबईतल्या अनेक रस्त्यांवर पाणी साचलं आणि यावरून आता राजकारण तापायला लागलंय. बघूया.
पूर्णपणे सगळ्या काही यंत्रणा सीएम ऑफिसमधून चालते आणि नगर विकास खात्यातून चालते, ती कशी भ्रष्ट आहे आणि निकम्मी आहे हे आपल्याला दिसायला लागलेलं आहे.
सखल भागामध्ये जे पाणी साचलं होतं आता तिथं पाणी साचलेलं नाही.
स्वतःला इन्फ्रामॅन बोलणारे, स्वतःला विजनरी बोलणारे आज कुठे आहेत? त्यांनी खाल्लेला पैसा नगरसेवकांना आणि राजकीय लोकांना फोडण्यात जात आहे.
वेळेआधीच दाखल झालेल्या monsoon नं मुंबईची अशी तुंबई करून टाकली. पहिल्याच पावसात मुंबईकरांना गुडघाभर पाण्यातनं वाट काढायला लावली. मुंबईतील मुसळधार पावसाचा मोठा फटका मध्य रेल्वे आणि हार्बर रेल्वेला बसला. मध्य स्टेशनवरती पाणी साचल्यामुळे वडाळा रोड ते CSMT दरम्यान अप आणि डाऊन हार्बर लाईन सेवा काही काळासाठी स्थगित करण्यात आली होती. तसंच छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते भायखळा स्टेशन दरम्यान रेल्वे रुळावरती पाणी साचल्यामुळे मध्य रेल्वे पाऊण तास उशिरानं धावत होती.
मुंबईमध्ये पावसाने हजेरी लावली आणि जोरदार पाऊस अनेक ठिकाणी पडलाय. मी आता सायन आणि गांधीनगर परिसरात आहे. गांधी मार्केटचा हा परिसर खरं तर आपण बघू शकतो तर अनेक लोक इथून वाट काढताना दिसत आहेत. हा परिसर जो आपण बघतो तर हा परिसर गांधी मार्केटचा परिसर मानला जातो आणि इकडे दरवेळी पाणी साचतं आणि याच वेळी सुद्धा पाणी सुद्धा इकडे साचलेलं आहे. एकंदर पाहिलं गेलं तर मोठ्या प्रमाणात इकडे वॉटर लॉगिंग जे आहे ते झालेलं आहे. आपण बघू शकतो सायनचा हा रस्ता हा संपूर्णपणे बंद झालेला आहे आणि त्यामुळे वाहतूक कोंडी असल्यामुळे कुठे ना कुठे ब्रिजच्या खाली हे पाणी इथं आपल्याला साचताना दिसतंय.
सकाळपासूनच सुरू असलेल्या पावसामुळे परळ दादर परिसरात असलेल्या हिंदमाता या परिसरामध्ये हा संपूर्ण परिसर सखोल भाग आहे आणि यामुळे हा परिसर जलमय झाला. आणि यामध्ये आपण जर पाहिलं तर पालिकेकडून भूमिगत टाक्या या ठिकाणी तयार करण्यात आल्या होत्या. मात्र या टाक्यांमध्ये ज्या ज्या यंत्रणेद्वारे पाणी उपसा करून हे पाण्याचा निचरा करण्यात येईल ते पंप हाऊस जे आहेत किंवा ते पंप हे बंद असलेले पाहायला मिळते. ही यंत्रणा बंद असलेली आपल्याला पाहायला मिळते. पुढारीने ही बातमी दाखवली होती. हे पंप सध्या बंद स्थितीत असलेले आपल्याला पाहायला मिळतात. इथे जनरेटर असेल तो सुद्धा बंद आहे किंवा इतर जी यंत्रणा आहे ती सुद्धा बंद आहे.
मुसळधार पावसानं मुंबईत अनेक ठिकाणी पाणी भरलं होतं. त्याच पार्श्वभूमीवर आदित्य ठाकरेंकडनं हिंदमाता परिसरात पाहणी करण्यात आली. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई महापालिकेच्या वॉर रूममध्ये जाऊन सद्यस्थितीचा आढावा घेतला. दरम्यान मुंबईत साचलेल्या पाण्यावरून आदित्य ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये जुंपल्याचं बघायला मिळालं.
सर्व पंप जे आहेत हे देखील सुरळीत चालतील, बिलकुल चालू. आणि म्हणून तर आता पाणी लगेच ड्राय झालं ना, तिथून निघालं ना. हिंदमाता बघितलं तुम्ही आता? हिंदमाता तर तुम्ही तिथं त्यांना दाखवा ते हिंदमाता. तर तुम्ही आता हिंदमाता आणि जेवढे स्पॉट आहेत हे सगळे स्पॉट जे आहेत, एक मिनिट, सकल भागामध्ये जे पाणी साचलं होतं आता तिथं पाणी साचलेलं नाही, ते पाणी त्याचा निचरा झालेला आहे.
हिंदमाता पूर नियंत्रण आम्ही तिथे योजना केली होती ते आज तुंबलेलं आहे. ब्रीच कँडी इथे वॉर्डन रोडच्या जागी जिथे आता नवीन कॉन्क्रीटचा रस्ता झाला तिथे बाजूला ॲस्फॉल्टचा रस्ता खचलेला आहे. एकंदर भाजपा जी केंद्रात 10 वर्ष आहे, राज्यात 10 वर्ष आहे आणि आता पूर्णपणे सगळं काही यंत्रणा सीएम ऑफिसमधून चालते आणि नगरविकास खात्यातून चालते, ती कशी भ्रष्ट आहे आणि निकम्मी आहे हे आपल्याला दिसायला लागलेलं आहे.
पावसाळ्यापूर्वी मुंबई महानगरपालिका दरवर्षी नालेसफाई केल्याचा दावा करत असते. त्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च केले जातात. तरीही पावसाळ्यात मुंबईत ठिकठिकाणी पाणी साचतं. मग नालेसफाईसाठी खर्च केलेले पैसे नेमके कुठे जातात असा सवाल उपस्थित होतोय.
गेले 2 महिने आम्ही सातत्याने सांगत आहे की नालेसफाई नीट झालेली नाहीये. 2 महिने आम्ही सातत्याने सांगत आहे की monsoon पूर्वीच्या बैठका असतात त्या महापालिकेने घेतल्या नाहीयेत आणि स्वतःला इन्फ्रा मॅन बोलणारे, स्वतःला विजनरी बोलणारे आज कुठे आहेत? जे ग्रीन कार्पेट घालून सगळीकडे नालेसफाईला पाहणीला जात होते ते गायब कुठे आहेत हा एक प्रश्न आहेच. पण त्यांनी खाल्लेला पैसा नगरसेवकांना आणि राजकीय लोकांना फोडण्यात जात आहे, माजी नगरसेवकांना फोडण्यात जात आहे, पदाधिकाऱ्यांना फोडण्यात जात आहे. पण हा पैसा मुंबईकरांचा आज जे हाल झालेत त्याच्यातून काढलेला पैसा आहे.
तर यावेळेस नाले सफाईमध्ये पण यावेळेस AIचा वापर केला आहे महापालिकेने. एक मी मगाशी मला दाखवलं की रोबोट आहे जिथं म्हणजे कधी त्या कलवट साफच होत नव्हते, तर तिथं रोबोटच्या साहाय्याने देखील साफसफाई केलेली आहे. आणि लोकांनाही देखील ते व्हिडिओ त्याचे तात्काळ अपलोड करण्याची देखील या ठिकाणी सिस्टीम केलेली आहे.
यंदा नालेसफाईला 1.5 महिने उशीर झाल्यामुळे आतापर्यंत 70%च नालेसफाई झाली आहे. त्यात अनेक ठिकाणी अर्धवट रस्त्यांची कामं अजून पूर्ण होणं बाकी आहे. त्यामुळे कोट्यवधींचा मलिदा कुणाकुणाच्या खिशात गेला, नालेसफाई न झाल्यानं आता मुंबईकरांनी फावडं हातात घ्यायचं का हा प्रश्न उपस्थित होतोय. Bureau report, Pudhari news.